पालघर जिल्ह्यातील पास्थळ येथील बालाजी कॉम्प्लेक्समध्ये तीन सप्टेंबरला झालेल्या खून प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. अंदाजे तीस वर्षीय हरीश सुखाडिया या तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. या खुनामागे प्रेमसंबंध असल्याचे उघडकीस झाले आहे. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखा आणि तारापूर पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत गुजरातमधील वापी येथून दोघा आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये चौतीस वर्षीय सुरेंद्र चंद्रसिंग आणि पंचवीस वर्षीय रेखा दुर्गादास वैष्णव यांचा समावेश आहे. प्राथमिक चौकशीत या दोघांनी प्रेम संबंधातूनच खून केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निवास कनसे करत आहेत. पालघर पोलिसांच्या जलद आणि प्रभावी तपासामुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.